हे बघा मित्रांनो, हे कांदा मार्केट लासूर स्टेशन. हे बघा आवक किती घे बघून घ्या. काय वाटतं तुम्हाला? हो, खूप आवक झालेली आहे. काय भाव जातील काही सांगता येत नाही. जवळपास आठ लाईनी आहे. आवक किमान म्हणता येईल आपल्याला पाचशे ते सहाशे आवक आहे.
पाऊस येऊ राहिला.
काय भाव गेलेला आहे कांदा? चौदाशे चौदाशे एक्कावन्न.
कांदे घ्या ना आता.
हा सुपर क्वालिटी कांदा आहे, चौदाशे एक्कावन्न गेलेला आहे लासूर कांदा मार्केटमध्ये. ही कांद्याची क्वालिटी एकदम चांगली आहे. पावती दाखव.
तुम्ही बोला ना काही.
हा आहे चौदाशे एक्कावन्न गेलेला कांदा आहे. या पावत्या, ही मार्केट कमिटीची पावती. पुढं बरं हो.
जो गए.
काय भाव गेला कांदा? चौदा एकाहत्तर. हा कांदा आहे, हा चौदा एकाहत्तर गेलेला आहे लासूर कांदा मार्केट कमिटीमध्ये.
आम्हाला बी घ्या ना मग कॅमेरा.
हा एकदम चांगल्या प्रतीचा कांदा आहे, चौदाशे एकाहत्तर गेलेला आहे आणि शेतकरी समाधानी आहे.
काय वाटतं शेतकरी तुम्हाला?
ते मला जायचं ना.
समाधानी आहे का तुम्ही?
दीडशे रुपयांनी दाबून घेतला काय?
असं आहे का? बर बर बर, ठीक आहे. आज आहे ना जरा आवक वाढली त्याच्यामुळे असं झालं असं, काही अडचण नाही.
काय भाव गेले हो कांदे? कांदे काय भाव गेलेले? का हो? कांदे काय भाव? हे तेरा पन्नास गेलेले आहेत कांदे. आणि हे तेराशे पन्नास ची पावती आहे इथं.
काय शांती शेतकरी खुश आहे का? कमी गेले का आज? बर बर, आवक जास्त झाली आज आपल्या मार्केटला. चालेल, ठीक.
शेतकरीच निघले ना.
आणि बोला बोला, काय भाव गेले हो कांदे?
तेराशे आपले साडे तेराशे.
ते तेराशे पन्नास गेलेले आहेत.
माग म्हणता की मूर्त्या होत्या ना.
थोडी क्वालिटी डाऊन असल्यामुळे कमी गेलेले ते.
कांदे बसू.
आणि हे कांदे जरा सुपर आहे, पण मग काही व्यापाऱ्यामध्ये थोडे व्यापाऱ्यामध्ये काही कमी जास्तीमुळे कमी गेलेले आहे.
व्यापारी घोळ केला मग.